आणि बघ सगळं एक दिवशी चांगलं होणार. इतक्यात तू हार मानायची नाही. शिवा पप्पांना मिठी मारते आणि तिला जरा कॉन्फिडन्स येतो. तर इकडे आशूला कीर्ती आणि सीता सांत्वन देत असतात. भाऊ खूप रागवलेले असतात. लक्ष्मण वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न करतो. लक्ष्मण म्हणतो, चला सगळे थोडं थोडं खाऊन घ्या आणि नंतर आराम करा. वातावरण खूप चिघळेल, त्या आधी आपण शांत होऊ आणि शांत डोक्याने विचार करू. भाऊ म्हणतात, मला नकोय जेवायला, मला भूक नाही, शिवा नाहीये, मी जेवणार नाही. सीता म्हणते, काय हो तुम्ही स्वतःला का शिक्षा करून घेताय? अहो स्वतःच्या तब्येतीची हेळसांड का करताय तुम्ही? तुम्हाला गोळ्या घ्यायच्या असतात ना, जेवून घ्या. ती मुलगी इतकी महत्वाची नव्हती. भाऊ म्हणतात, शिवा किती महत्वाची होती किती नाही ना तुला नाही माहिती. आणि आशू, आजपर्यंत तुझा अभिमान वाटावा अशा अनेक संधी तू दिल्या आहेत. अरे ज्या वेळेस तू शिवाच्या आजीचा नातू झाला होतास ना तेव्हा मला अभिमान वाटला होता. तू बिझनेस चांगला सांभाळत होता तेव्हाही चांगलं वाटलं होतं. पण आशू आता नाही हा, तू चूक केली, खूप मोठी चूक केली, तू माझ्या नजरेतून पडलायस. आशू म्हणतो, भाऊ तुम्हाला जे बोलायचं ते बोला, मला माहितीये तुमचा राग आहे माझ्यावरती, पण अहो मी जो काही निर्णय घेतलाय ना तो विचार करून निर्णय घेतलाय. भाऊ म्हणतात, कसला निर्णय घेतलायस रे तू? शिवाला घराबाहेर काढण्याचा हा निर्णय घेतलायस तू? आशू तू विचार करायला हवा होतास. अरे लग्न झाल्यापासून शिवा जेव्हापासून या घरात आलीये तेव्हापासून ती फक्त तुझी बाजू घेतेय, तुझ्या बाजूने उभी आहे, तुझ्यासाठी ती खूप करते, हे तुला दिसलं नाही? सीता म्हणते, तुम्ही का तिची बाजू घेताय? भाऊ म्हणतात, नाही माझं चुकलं, जेव्हा शिवा जात होती ना तेव्हाच मी तिची बाजू घ्यायला हवी होती, म्हणजे ती घराबाहेर गेलीच नसती. इतके दिवस मी गप्प बसलो ना हेच झालं. पण मी तुम्हाला सांगतोय, एक दिवस असा येईल ना ज्यावेळेस तुमच्या सगळ्यांना पश्चाताप होईल. कीर्ती म्हणते, भाऊ अजून तुम्हाला तिचाच पुळका आहे का? तिचंच पडलेलं आहे का तुम्हाला? अहो तिने एवढं सगळं केलंय घरामध्ये, आशूच्या जीवाशी खेळली ती, आणि तरी पण. भाऊ म्हणतात, एक कीर्ती तू तर काही बोलूच नकोस ग, तू कशी आहे ना मला माहितीये. सीता म्हणते, तुम्ही तिला काही बोलू नका, अहो ती चुकीचं नाही बोलते, शिवाने आजपर्यंत काय केलंय माहितीये ना तुम्हाला? आशू म्हणतो, भाऊ माझा निर्णय झालाय, तुम्ही काहीही बोललात ना तरी माझा निर्णय बदलणार नाही, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. असं म्हणून आशू निघून जातो. भाऊ इथे मनात विचार करतात. भाऊ म्हणतात, आशू तू तुझ्या निर्णयावर ठाम असलास ना तरी ती शिवा आहे आणि शिवाच्या बाबतीत तू चुकलायस. भाऊंना खूप वाईट वाटतं. तर इकडे रॉकी आपल्या घरी काम करत असतो आणि त्याला संपदाचा फोन येतो. संपदा इथे काय काय झाले हे सगळं सांगते. तिला शिवाची काळजी वाटते हेही सांगते. रॉकी म्हणतो, संपदा टेन्शन घेऊ नको, या सगळ्यातून नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. संपदाला जरा बरं वाटतं. तर इकडे शिवा गॅरेजवरती विचार करत बसलेली असते आणि तेवढ्यात तिथे चंदन येतो. चंदन म्हणतो, शिवा तू एवढ्या रात्री इथे? नाही म्हणजे तुझंच गॅरेज आहे, पण एवढ्या रात्री कशी काय तू आली? शिवा म्हणते, काही नाही रे, सहज आले. चंदन म्हणतो, काही प्रॉब्लेम झाले का, काही भांडण वगैरे? शिवा म्हणते, ते नवरा बायकोचं नेहमीच लफडं तसं झालंय. चंदन म्हणतो, शिवा अगं जास्त काही आहे का? तू घरी का नाही गेली, इथे काय आहे? शिवा मनात विचार करते. ती म्हणते, याला सांगू का, पण ह्याला सांगून तरी काय होईल. शिवा गप्प होऊन जाते. चंदन म्हणतो, शिवा घरी का नाही गेली ग तू, आणि काय झालंय, भांडण जास्त वाढलंय का?
शिवा म्हणते, अरे चंदन, जिथे प्रेम असतं तिथे असं होतच ना. चंदन म्हणतो, चांगले, भांडण होतंय म्हणजे तुम्ही बोलताय. आमच्या इथे तर तराच वेगळे, बोलणंच होत नाही तर भांडण कोणती गोष्ट आहे. शिवा म्हणते, जाऊ दे. चंदन म्हणतो, शिवा पण तू घरी का नाही गेली ते सांग ना. शिवा म्हणते, अरे चंदन, आई आजी यांना मला काही कळू द्यायचं नाही, त्यांना टेन्शन द्यायचं नाही, त्यांना त्रास होईल म्हणून मी काही सांगत नाहीये. चंदन म्हणतो, शिवा जाऊ दे ते सगळं, आता तू आतमध्ये झोप, मी बाहेर झोपतो. शिवा ठीक आहे म्हणते. चंदन मनात विचार करतो. तो म्हणतो, शिवाचं भांडण झाले ते मी खोटं बोललो म्हणून का? काय करू मी? शिवाला सगळं सांगू का? नको, तिने विषय नाही काढला ना, मग मला पण नको बोलायला. चंदन गप्प होऊन जातो. तर इकडे शिवा मनात विचार करते. ती म्हणते, आता फक्त सीताईचं मन नाही जिंकायचंय, तर त्या घरात मानाने परत जायचंय, आशूला आपल्या प्रेमात पाडायचंय. पण आता या सगळ्याच्या मुळाशी जायला हवं. आता शिवा हे करूनच दाखवणार. पप्पा, त्याशिवाय मी तुमची शिवा नाही. असं म्हणून शिवा डोळे पुसते आणि कॉन्फिडंटली उभे राहते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.